नमस्कार मित्रांनो, B.Ed C E टीचे स्कोअर कार्ड उपलब्ध झाले आहे. त्याचा तुम्हाला ईमेल आणि एस एम एस पण आलेला असेल. तर हे एस एम एस बघा. Dear candidate, score card for B Ed general and special C E T दोन हजार चोवीस is available from D Ed, please visit site दिली आहे सी ई टी सेल मुंबई. तर हे बघण्यासाठी पहिले आपण सी ई टी साईटवर हे एस एम एसवर साईट आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून साईट ओपन करायचे. ओपन झाल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन ए वाय दोन हजार चोवीस पंचवीस याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुमचा रजिस्टर्ड ईमेल नंबर टाकायचा आहे. ते ईमेल नंबर टाकून घेऊ. त्याच्यानंतर पासवर्ड. पासवर्ड टाकल्यानंतर साइन इन करून, साइन इन केल्यानंतर असं पेज ओपन होईल. इथे तुमचं नाव येईल आणि त्याच्या खाली रजिस्ट्रेशनच्या खाली हॉल तिकीट, हॉल तिकीटच्या खाली इथं स्कोअर कार्ड, स्कोअर कार्डवर क्लिक केल्यानंतर इथं दिसेल एम ए एच म्हणजे महाराष्ट्र B.Ed जनरल. नाहीतर तुम्ही जे खालचं केलं असेल महाराष्ट्र B Ed and B Ed E C T, म्हणजे ते क्लिक केल्यानंतर तुमचं स्कोअर कार्ड ओपन होईल. इथं डाउनलोड करण्यासाठी सांगाल, तर इथं डाउनलोड ऑप्शन आहे साईडला, तर डाउनलोड करायचे स्कोअर कार्ड. त्याच्यानंतर डाउनलोड होईल आणि तुम्ही इथे मार्क बघू शकता किती पडले.